अगदीच. पण हा जो सगळा रिसर्च आहे त्याच्यामध्ये scientific breakthroughs याचा काय महत्व आहे, म्हणजे काय होतंय त्याने, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातले मोठे चॅलेंजेस काय, याबद्दल काय सांगाल?
जसं मी तुम्हाला डिकोडिंग बद्दल बोललो की अजूनही ह्या पर्टिक्युलर न्यूरो डेव्हलपमेंटल स्टेटस लोकांना पूर्ण ज्ञान नाहीये. जगातल्या कोणत्याच सायंटिस्टना असं डेफिनेटली सांगू शकणार की ह्याच्यामुळे होतं, जीनमध्ये होतं, हे होतं, असं नाहीये. म्हणून हे is a big challenge. हा मोठा, खूप मोठा चॅलेंज आहे. तर StemRx हा चॅलेंज क्रॉस केलाय आता. त्यानं त्याला डिकोड करून त्याचे कारण हुडकून काढलेले आहेत आणि हे ब्रेक थ्रूच्या लेवलला आणले आम्ही, जेव्हा आम्ही सांगू शकतो की ही मुलं are not disabled, they are passionate, they are autism. We can work on them in a way where the neuro इन्फ्लुएन्समुळे J connections गेलेले आहेत ते आम्ही परत एस्टॅब्लिश करू शकतो. म्हणून ही जी नवीन कल्पना आहे स्टेम सेलची अलॉंग विथ इंटिग्रेटेड ट्रीटमेंट, त्या मुलांना जगामध्ये परत आणते.